Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई की.
ईश्वरपूर पोलिसांची मोठी कामगिरी, एकशे दोन हरवलेले मोबाईल शोधून नागरिकांच्या ताब्यात. ईश्वरपूर पोलीस ठाण्याने उत्कृष्ट तपास व तांत्रिक विश्लेषणाच्या माध्यमातून हरवलेले तब्बल एकशे दोन मोबाईल फोन शोधून काढत नागरिकांना परत देत उल्लेखनीय कामगिरी केली आहे. या मोबाईल फोनची एकूण अंदाजे किंमत अठरा लाख सत्तावीस हजार रुपये इतकी आहे. ईश्वरपूर पोलीस ठाणे, तालुका वाळवा, जिल्हा सांगली येथे विविध ठिकाणी नागरिकांचे मोबाईल फोन हरवल्याबाबत तक्रारी दाखल झाल्या होत्या. या तक्रारींची गांभीर्याने दखल घेत गहाळ नोंद क्रमांक सी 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 ऑब्लिक दोन हजार पंचवीस अन्वये तपास सुरू करण्यात आला. दिनांक आठ व नऊ सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी ईश्वरपूर परिसरात मोबाईल गहाळ झाल्याच्या घटना घडल्या होत्या. ईश्वरपूर हे शहर सांगली जिल्ह्यातील व्यापारीदृष्ट्या महत्त्वाचे केंद्र असून आजूबाजूच्या गावातील नागरिक मोठ्या प्रमाणावर नोकरी, शिक्षण व बाजारपेठेसाठी येथे ये जा करीतात. त्यामुळे प्रवास, बसस्थानक, बाजारपेठ अशा गर्दीच्या ठिकाणी मोबाईल गहाळ होण्याचे प्रमाण अधिक असल्याचे आढळून आले. या प्रकरणाचा तपास पोलीस निरीक्षक सोमनाथ वाघ यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आला. तांत्रिक माहितीच्या आधारे महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यांमधून तसेच राज्याबाहेरूनही मोबाईल फोनचा शोध घेण्यात आला. या यशस्वी कारवाईत पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक कल्पना बारवकर, उपविभागीय पोलीस अधिकारी इस्लामपूर अरुण पाटील तसेच ईश्वरपूर पोलीस ठाण्याचे अधिकारी व कर्मचारी यांचे मोलाचे योगदान लाभले. या मोहिमेत पोलीस अंमलदार कुबेर खोत, अमोल सावंत, विशाल पाटे, शशिकांत शिंदे, दीपक घरडे, प्रकाश बडगुजर, अभिजित पाटील व विवेक साठे यांनी विशेष परिश्रम घेतले. मोबाईल परत मिळाल्याने संबंधित मोबाईल अधिकाऱ्यांनी तसेच नागरिकांनी ईश्वरपूर पोलिसांच्या कार्याबद्दल समाधान व्यक्त करत आभार मानले आहेत. ही कारवाई नागरिकांचा पोलिसांवरील विश्वास अधिक दृढ करणारी ठरली आहे.